नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन Star News.
कार्यकर्त्यांनी विटेच्या चौकात अचानक फटाक्यांची माळ लावली आणि एकच चर्चा, काय झाले? घोषणा दिल्यावर कळले की हे विट्यासाठी गौरवाची बाब घडली आणि विट्याला शहराच्या नळ पाणीपुरवठा योजनेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सत्याऐंशी कोटींच्या योजनेस मंजुरी दिली. युवा नेते सुहास बाबर, अमोल बाबर यांच्या नेतृत्वाखाली विटा शहरातील प्रमुख कार्यकर्त्यांबरोबर आज सह्याद्री अतिथीगृहावर विटा शहराच्या पाणी योजनेसंदर्भात बैठक पार पडली. याच अनुषंगाने विट्यातील कार्यकर्त्यांनी चौकात जोरदार घोषणाबाजी देत जल्लोष साजरा केला.
शहरासाठी पाणी योजना मंजूर केल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा. शहरासाठी पाण्याचा प्रश्न मंजूर केल्याबद्दल माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा, माननीय सुहास भैयांचा, माननीय अमरदादांचा, सुहास भैयांचा. अरे एकच भैया, सुहास भैया, एकच भैया, सुहास भैया, एकच भैया, सुहास भैया.
Bureau report, seven star news, Vita.